दहा जुलै रोजी हॉटेल राजेश पंढरपूर येथे काही कथित खंडणी प्रकरण आणि विठ्ठल कारखान्याच्या बदनामीचं जे काही प्रकरण समोरही झालं त्या संदर्भांना उत्तर देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद जाहीर केली होती हे प्रकरण म्हणजे फक्त आणि फक्त सभासदांचा शेतकऱ्यांचा कामगारांचा आवाज दडपण्याचं काम होतं सामान्य शेतकऱ्यांची प्रश्न विचारण्याची जी कुवत आहे ताकद आहे ती मोडीत काढण्याचा हा प्रयत्न होता त्यामुळं निश्चित या माध्यमातून सांगू इच्छितोय की सत्तेला शेतकऱ्यांच्या पोराचं भय निर्माण होणं गरजेचं आहे भय कशा अर्थानं तर शेतकऱ्यांच्या पोरांनी प्रश्न विचारल्यानंतर उत्तरं द्यावी लागतील त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल केले म्हणून प्रश्न विचारायचे आम्ही थांबणार नाही आणि त्यांची उत्तरं घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याच्या पोरांच्या मनगडातली ताकद फिरावण्याचं आणि संस्था बळकावण्याचे तुमचे जे प्रयत्न आहेत ते हाणून पाडू म्हणून आज पुन्हा एकदा या ठिकाणी मैदानात उतरून लोकांच्या समोर मी माझ्या प्रश्नाची नैतिकतेनं उत्तर दिलेली आहेत आता चेअरमन यांनी त्यांची नैतिकता स्वीकारून सभासदांनी शेतकऱ्यांनी आणि आम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी आमची मागणी आहे एक कारखान्यामध्ये तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचा जो काही आर्थिक सहकार्य एन सी डी सीकडून राज्य शासनाला हमी राज्य शासनाच्या हमीवरून कारखान्याला मिळालं त्या सीन तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचं झालं काय हा पहिला प्रश्न वारंवार विचारतो आहे कामगारांच्या थकीत राहिलेला देण्याच्याविषयी आमचा प्रश्न आधी तोच आहे की कधी पैसे मिळणार तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे कोट्यावधी रुपयांचा अपहार हा बोगस ऊस गाळपाच्या माध्यमातून झाला त्याच्यातील मुख्य आरोपीवरती आजही कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही कारखाना प्रशासनानं ना तो प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला कारण त्याच्यामध्ये चेअरमॅन यांच्या जवळचाच व्यक्ती निकटवर्ती सहभागी असल्यामुळं हे प्रकरण दडपण्यात आलं तिसरा चौथा आमचा आरोप असा आहे कारखान्यामध्ये यांचे यांनी यांचे जवळचे नातेवाईक भरती करून त्यांना लाखो रुपयांच्या खैराती वाटल्यासारख्या पगार दिलेल्या आहेत आणि ज्या सभासदांच्या पैशावरती ही संस्था कोट्यवधी रुपयांची संस्था उभारली त्या सभासदाची आज वेट बिघाऱ्यासारखी आठ हजार रुपयेमध्ये राबवून घेतली जातात त्याचं उत्तर दिलं पाहिजे पाठीमागच्या तीन वर्षामध्ये धाराशिव कारखान्याकडून विठ्ठल साखर विकत घेतो आणि ती साखर इथल्या सभासदांना वाटतो त्याचं कारण काय आहे आणि ती साखर किती रुपयांनी विकत घेतली त्याच्यातून जो काही स प्रॉफिट यांच्या खाजगी संस्थेला मिळाला त्याच्याबद्दलचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे अशा आमच्या मागण्या आहेत राहिला विषयांनी कर्ज भरलेले आहेत असं जे, आहे, जे सांगितलं ते थोतांड लोकांनी उघडं पाडलेलंच आहे की जसं काही सगळं श्रेय लाटण्याचा प्रयत्न केला तुमची जबाबदारी पार पडत असताना ते छाती बडवून घेण्यात कुठलाही अर्थ नाही ती तुमची जबाबदारी आहे कर्तव्य आहे कर्ज भरलंच पाहिजे आणि ते तुम्हाला भरायलाच लावू हा आमचा सभासदांचा स्टँड आहे भूमिका आहे परंतु हे करत असताना काही वाह वाहन वाहतूकदार असतील सभासद असतील त्यांच्या ठेवीमधून बँकांनी कर्ज खात्यामध्ये पैसे परस्पर वर्ग करून घेतलेले आहेत ते वर्ग केलेले पैसे कशा पद्धतीनं या सभासदांना या वाहतूकदारांना परत देण्यात येतील याच्या संदर्भातली चेअरमन यांची भूमिका सांगण्यात यावी आणि एक शेवटचं सांगतो मला ज्यावेळी उपोषणापासून थांबवण्यासाठी दमदाटी केली गेली धमकावलं गेलं आमिष दाखवली गेली पण मी विकला गेलो नाही म्हणून माझ्यावरती ही गुन्हा दाखल करून मला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं गेलं त्यावेळी चेअरमन यांनी एक वाक्य वापरलं की या कामगारांना कोर्टातून पैसे घ्यायला जाऊ द्या श्रद्धांजली वाहिल्याशिवाय कामगारांना एक रुपया मिळू देत नाही आणि हे वाक्य फक्त माझ्यापशीच नाही तर साखर आयुक्तांसमोर जी बैठक झाली त्यावेळीसुद्धा त्यांनी उच्चारलेला आहे त्यामुळं ज्या कामगारांच्या भरोशावरती ज्या कामगारांच्या ताकदीवरती आपण सत्ता मिळवली आज त्या कामगारांना श्रद्धांजली वाहण्याची भाषा तुम्ही करताय हे नैतिकतेला धरून नाही ज्यावेळी संस्था उभारली हो त्या संस्थेपासून आजपर्यंत कामगार तिथंच आहेत नेतृत्व आणि चेअरमन मात्र अर्धा डझन झालेले आहेत त्यामुळे तुमच्या आमदारकीचा अप्रूप तुमच्या आमदारकीची भीती तुमच्या सत्तेची भीती तुमच्या चेअरमन पदाचा माज याची भीती याची तमा किरण वोडके आणि किरण वोडकेसारखी हजारो शेतकऱ्याची पोरं अजिबात त्याची भीती बाळगत नाहीत निश्चित आम्ही प्रामाणिकपणानं लढतोय कर्मेवर अण्णांच्या विचारांवरती लढतो आहे त्यामुळं अण्णांसारखा प्रामाणिक विचार आमच्यासोबत असल्यामुळं आम्ही ही लढाई जिंकू आणि येत्या काळामध्ये विठ्ठलचं परिवर्तन झाल्याशिवाय थांबणार नाही हे या ठिकाणी सांगतो कशी पुढची रणनीती हीच आहे सगळ्यात महत्वाचा विषय की मी सभासद सहकाराची वारी सभासदांच्या दारी हा एक दौरा आयोजित करण्यात आला होता तो दौरा मी वारीमुळं पुढं ढकलला परंतु बारा जुलै रोजी तो दौरा आमचा काढणं निश्चित होतं त्यामुळं घाई गडबडीनं दहा जुलै रोजी अटक करण्यात आली कारण सभासदांमध्ये त्या दौऱ्याची टॅगलाईन होती चला प्रश्न विचारू आणि आपला सहकार वाचवू हे प्रश्न विचारण्याची प्रश्न ऐकण्याची भीती त्यांच्यामध्ये निर्माण झाली त्यामुळं पुन्हा एकदा ते सभासदांच्या दारामध्ये जाऊन प्रश्न विचारण्याचं काम माझी नैतिक जबाबदारी मी पार पाडेन आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये अजित पाटलांनी भाषण ऐवजी सभासदांना प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत तीन वर्षे तुमची भाषणं आम्ही अतिशय प्रेमानं चांगोलपणानं ऐकलेले आहेत आजही या ठिकाणी अजून एकदा सांगतो माझा आमदार अभिजित पाटील यांच्याशी कुठलाही व्यक्तिगत राग नाही हे प्रकरण माझ्यावरती दाखल झालेला गुन्हा न्यायप्रविष्ट आहे माझा न्यायदेवतेवरती पूर्णपणे विश्वास आहे जे काही सत्य असेल ते लोकांसमोर येणार येणार आहे आलं पाहिजे आणि मी आज लोकांसमोर आलोय कारण मी चुकलो नाही मी वाकणार नाही मी थांबणार नाही okay. खोटा कथित गुन्हा माझ्यावरती दाखल करण्यात आला त्याचा मूळ हेतू होता सभासदांचा मूळ प्रश्नांपासून बगल देणं आणि त्यांचं ध्यान भटकवणं म्हणजे कारखान्यावरती प्रश्न विचारणं कारखान्यावरती जे काही कर्ज झालेलं आहे आज किती कोटी रुपयांचं कर्ज आहे किती कोटी रुपयांचं कर्ज तुम्ही भरलं शेतकऱ्यांच्या कामगारांच्या देण्याचं काय झालं आणि कारखान्यामध्ये जे काही कोट्यवधी रुपयांचे घोटाळे झाले त्याच्यावरती जे काही आंदोलन उपोषणाने कामगारांमध्ये जागृती आम्ही करत होतो त्या जागृतीला बदनामीचं टायटल लावून त्याला शेरा मारून हे दडपण्यासाठी फक्त आणि फक्त हा गुन्हा दाखल केला गेला परंतु या गुन्ह्यामुळं कामगार मी आणि माझ्या सहकारी खचणार नाही संस्था वाचवण्यासाठी शक्य ते प्रयत्न करू आणि आमच्या या लढ्यामध्ये आमच्यावरती असे खोटे हजारो गुन्हे दाखल झाले तर त्यासाठी हजार वेळा कारावास सहन करायची तयारी आहे परंतु जे सत्य आहे ते लोकांसमोर आणल्याशिवाय थांबणार नाही